नमस्कार. आज आपण आर्य अष्टांगिक मार्गातील सातवा मार्ग म्हणजेच सम्मासती अथवा सम्यक स्मृती याबद्दल जाणून घेऊया. सम्यक स्मृती म्हणजे मन सदैव जागृत ठेवणे. स्मृती म्हणजे सचेत असणे, जागृत व जागरूक असणे. कोणतेही योग्य काम करताना त्याचे पूर्ण भान ठेवूनच कार्य करणे म्हणजेच सम्यक स्मृती होय. सचेत राहून कर्म करणे म्हणजे सम्यक स्मृती होय. योग्य काय, अयोग्य काय याचा सारासार विचार करून योग्य तेच करणे. शरीरात जे घडत आहे, ज्या संवेदना उठत आहेत, श्वास येतो व जातो आहे याप्रती जागरूक राहणे, तटस्थपणे अनुभवणे यालाच सम्यक स्मृती म्हणतात. चंचलपणाने, लहरीपणाने, अविचाराने काहीही न करणे म्हणजेच सम्यक स्मृती होय. गोंधळून काम न करणे, जे करत आहोत त्याप्रती सजग जागरूक असणे म्हणजे सम्यक स्मृती होय. मानसिक संतुलन ठेवून उत्साहित होऊन काम करणे म्हणजे सम्यक स्मृती होय. आंधळेपणाने काहीही न करणे, शरीर एका कामात व्यस्त व मन दुसरीकडे असणे असे न करणे म्हणजे सम्यक स्मृती होय. ज्या स्थितीत आपण कार्य करत आहोत त्या स्थितीबद्दल जागरूक राहणे म्हणजे सम्यक स्मृती होय. मन आळशी छंदिस्त न ठेवणे म्हणजे सम्यक स्मृती होय. मनावर सतत पहारा ठेवून त्याला योग्य तिथे केंद्रित करणे. आपण जागृत नसतो म्हणूनच मनात द्वेष, क्रोध, गर्व, लोभ यांना प्रवेश करता येतो. व्यक्तीने आपले मन नेहमी स्मृतिमान ठेवावे. नेहमी विवेक जागा ठेवून मनाच्या छोट्या छोट्या हालचालीवर नेहमी ताबा ठेवावा. हीच सम्यक स्मृती होय. मनाची शक्ती फार मोठी आहे. आपण थोडे जरी गैरसावध राहिलो तर ते आपणास कुविचाराकडे घेऊन जाते. म्हणून आपल्या मनात राग, लोभ, द्वेष, तृष्णा, मत्सर इत्यादी विकारांचा उद्रेक न होण्यासाठी व्यक्तीने सतर्क आणि स्मृतिमान राहिले पाहिजे. अशा प्रकारे आपण सम्यक स्मृती याबद्दल जाणून घेतले आहे. याआधी आपण आर्य अष्टांगिक मार्गातील आधीचे सहा मार्गसुद्धा सांगितलेले आहेत. जर आपण ते ऐकले नसतील तर ते सुद्धा आपण ऐकू शकता. धन्यवाद.